जालना जिल्ह्यातील मुलगा आलेला आहे. का नाव बेटा?
रवींद्र माधवराव टकले.
टकले. रोहिलागडचे का? नाही,
नाही, प्रॉपर देऊळगाव राजा.
हॅलो.
देऊळगाव राजा.
हा, नमस्कार.
गावाचं नाव तुमच्या?
इथं संभाजी सं- संभाजीनगरला
देऊळगाव राजा.
देऊळगाव राजाचं. बरं बरं.
आलोय, कुठं आहे?
आणि कुठं आहे जॉबला?
बरं, ते आपण एक माझं तुम्हाला बायोडाटा दिला होता, एक
जालन्यामध्ये.
जालन्यामध्ये का? कशात आहे जॉबला?
पंच्याण्णवचा एम ए झालेली मुलगी आहे, अं, वनारसी म्हणून, चालेल का?
ॲप्रोकोल कंपनीमध्ये इलेक्ट्रिशियन आहे.
इलेक्ट्रिशियन आहे. गावाकडे शेती आहे का?
अं, भोकरदन तालुक्यात आहे
हो, इथं जालन्यामध्ये, बदनापूर जिल्ह्यामध्ये, बदनापूरमध्ये शेती आहे.
आणि इथं राहायला संभाजीनगरला बजाजनगरला आहे.
किती शेती?
तीन एकर सहा गुंठे.
हा, माणसं एकदम चांगलं आहे, शुद्ध
किती भाऊ बहीण तुम्ही?
दोन भाऊ आहे, दोघंजणं भाऊ आहे, दोन बहिणी.
शाकाहारी आहे, पूर्ण धार्मिक आहे.
दोन बहिणी. तुम्ही मोठे का लहान?
तर त्यांचं नाव वनारस आहे, वनारस आहे.
नाही, मी सगळ्यात लहान आहे, छोटा.
सगळ्यात लहान. बाकीचे सगळेच लग्न झाले.
हो.
बरं, मग आता ही दोघा भावा मिळून जमीन आहे साडेतीन एकर?
हॅलो.
हो.
हॅलो.
हां. घरदार स्वतःचं आहे?
हो, घरदार स्वतःच.
काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत? गरीब घरची मुलगी चालते.
गरीब गरीब घरची मुलगी चालेल.
मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार नमस्कार.
शहाण्णव नव्याण्णव ब्याण्णव डबल झिरो बावन्न.
बरं बरं. तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकली चालेल ना?
काय ते
चालेल.
कसं आहे, ज्यांना माहिती तुमची आवडली ते तुमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करतील.
नाही हा, तर मग तुम्हाला पाठवलं
हां,
हो, चालेल.
होतं, मला येत नाही म्हणजे मी सांगतो गावाकडे होते
कारण आपल्या कार्यातून प्रत्येक रविवारी आज मोफत मेळावा म्हणूनच तुम्ही आले ना?
वनारस आहे, वनारस आहे.
हो सर.
बरं, कसं वाटलं इथं आल्याच्या नंतर?
हो हो हो.
कार्य चांगलं आहे का?
कार्य चांगलं वाटलं सर.
बरं, तुम्ही असलं तर मला सांगा, लगेच
हां, खात्री वाटली?
खात्री वाटली
प्रत्यक्ष वडिलांची
आशा
त्याबद्दल.
भेट करू.
आहे का ज मिळू
अं,
हो, आश
शकतं?
हा, जर असलं तर चहा घ्यायला येतो आम्ही,
हो, आशा आहे सर.
बरं बरं, चालेल.
आपली भेट पण होईल.
ह्या अशा पद्धतीचं आमचं प्रत्येक रविवारी आम्ही मुलामुलींची माहिती ज्यांना प्रत्येक रविवारी आपण मोफत सेवा देतो.
हा, माझ्या ऑफिसला आलेले. अं, संभाजीनगर गांधी हॉटेल शेजारी.
शनिवार रविवार, आता ह्या दोन हजार पंचवीसपासून आम्ही शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळं प्रत्येक शनिवारी आणि रविवारी मोफत सेवा देतो.
हो. हा, येत असेल तर मग बघा मग.
या सेवेच्या माध्यमातून यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकतो.
हा, चालेल ना, आता काही अडचण नाही.
ज्यांना तुमचे माहिती योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील.
हा हा, कोणत्या नंबरला पाठवू तुमच्या?
म्हणजे यात आम्ही पैसे घेत नाही.
बरं बरं, हो हो, यस यस, चालेल.
ज्यांना संपर्क केला तोही आम्हाला सांगत नाही, तोही पैसे भरत नाही. पण आमचं आमचं एक समाधान होतं की तुमचं लग्न जमतं. कारण इथं पैसेच भरा अशी काही अडतड नाही, परस्पर लग्न जमलं तरी चालतं. आता एक सोलापूरचे एक असे वडील आणि मुलगा आला होता, त्यांनी इथं यूट्यूबला व्हिडिओ टाकला, त्यांना त्यांच्याच भागातले लोकांनी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांचे लग्न या यूट्यूबच्या माध्यमातून जमतं. यूट्यूबच्या माध्यमातून खरोखर लग्न जमतात का? आता सोलापूरचे आहे, काय नाव त्याचं मी आता नाव शोधून सांगतो, आणि त्यांचं लग्न आपल्या कार्यातूनच जमलं. असेच लग्न जमण्यासाठी आम्ही ही मोफत सेवा देतो. ह्या सेवेचा लाभ सर्वांनी घ्यावा. कुणीही रविवारी पैसे भरण्याची गरज नाही. रविवारी हा मोफत सेवेचा दिवस आहे. हां, जर तुम्हाला आमची कायमची सर्व्हिस पाहिजे, ग्रुपला जॉईन व्हायचं, वेबसाईटवर माहिती भरायची, तुम्हाला सगळ्या गोष्टी आमच्याकडून माहिती पाहिजे आणि मध्यस्थी केली पाहिजे असं जर वाटलं तर त्यासाठी तीन हजार रुपये फी असते सहा महिन्याकरता, पाच हजार रुपये फी असते एक वर्षाकरता. ही फी भरल्याच्या नंतर लग्न जमनच असं नाही आणि ल एकदा भरलेली फी परत वापस भेटत नाही.
नाही.
कारण कसं आहे, इथं चौघ जण आहे, फी ही वाटप होऊन जाते आणि घेणारा कोण राहतो? सोनन साहेब. ते वाल्या कोळ्यावानी सगळे खातील आणि पाप कोणा फेडायचं? सोनन साहेबांना. त्याच्यामुळं हे धंदा मी करतच नाही. हां, मी मोकळं सांगतो बाबा हो, इच्छा असेल, सगळं समाधानकारक वाटलं तर पैसे भरा आणि नाही वाटलं तर पैसे भरू नका. प्रत्येक रविवारी मोफत सेवेचा लाभ घ्या. हं? योग्य ना आपलं कार्य?
हो, योग्य आहे सर.
बाकी काय वाटतं तुम्हाला अजून आमच्याबद्दल? काही फसवणुकीचं लुटारू धंदा तर नाही ना?
नाही सर.
व्यवस्थित आहे ना?
हो, व्यवस्थित आहे.
चालेल, आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि तुमचा नंबर परत एकदा सांगा, ज्यांना आवडलं ते तुम्हाला कॉल करतील.
शहाण्णव नव्याण्णव ब्याण्णव डबल झिरो बावन्न.
हं. जन्मतारीख तुमची?
सव्वीस चार दोन हजार.
दोन हजारच्या जन्माचा. देव टाकून यूट्यूबला. हां.